नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आमच्याकडे पावसाचं वातावरण झालंय आणि थेंब पण येत आहे थोडे थोडे. आता भरपूर असं थोडंसं येऊन गेला आणि आम्ही गेलो होतो लग्नाला, तिकडून धावपळीतच आलो. तर तिकडून आलो नाही तर लगेच कागदा वगैरे टाकून घेतले पोळ्यांवरती आपल्या कांद्याच्या. जा तिकडे चला.
हे बघ, मी कैरी खाती.
पंकजान त्यांनी आता झाडाची कैरी तोडली आणि मीठ आणि कैरी लावून खात आहे. तर वातावरण मस्त झाले, पावसाचा सुगंध येतोय. पण मग धावपळ झाली आमची, तिकडून आलो नाही तर. हे आपलं हे इथलं रान जे आहे ते तयार झालेलं आहे. तर हे रान कशासाठी तुम्हाला सांगते. तर आपल्याला इथे पण परत बाग लावायचं आहे, इथे पण बाग लावायचं आहे. पूर्ण रान आपण तयार करून घेतलेलं. इथं आपलं गिन्नी गवत होतं मका क्रॉसचं, ते सगळं साफ वगैरे करून
हा, आज पाऊस पण झाला होता.
हम्म आणि सगळं साफ वगैरे करून घेतलं.
हे आमचं खेत अस खेत खेत आहे.
हम्म.
इकडं किती दगड पा.
थांब, बोलू नको.
थांब, बोलू नको.
सगळे गोळा करून गंज वगैरे जाळून घेतले आता इथे पूर्ण. कान्हा पंकज आणि ते सुट्टीवरती आले तर फुल एन्जॉय चालू आहे त्यांचा. हा क्लीन झालं का आता? तर वातावरण थोडं आता क्लीन झालं. मग अशी खूप धूळ वगैरे उडत होती, खूप वादळ सुरू झालं होतं, असं वाटलं होतं खूप पाऊस येईल.
मामा, पाऊस बंद झाला.
तर आईचं चाललंय इकडून साडी लाव.
चालू झाला. धुम्मा चाले, धुम्मा चाले.
आई आणि मुलं घरीच होते, तर त्यांनी थोडे थोडे केलं कागद वगैरे. काय ताट करू.
ते साडी भर ना. वर आहे बाप.
तर हे बघा इकडचं बारदन जे आहे ते पूर्ण असं खराब झालेलं आहे. तर त्याच्यासाठी नवीन बारदन आणावंच लागणार आहे.
चालली.
एक काटे
काय आणायला चालली?
इथे आईने आंबा लावलेले होते दोन तीन, त्यातले एकच वाचलंय, पण तो पण एवढा खास नाही, खराब झालेला आहे.
घे ग वर.
इथं लावू काय
नाही, एवढं वर नाही ग.
हुकामध्ये
वर आहे, वर आहे साडी खाली.
खाली इथं बांधावं लागेल असं. हम्म ए इकडे काय करता तुम्ही?
ताट घे रुपा.
बस का एवढी?
घे अजून ताट.
बस का? तर इथं आपल्या ज्या बारीक बारीक कांदे ते टाकलेले आणि पोळींवरचे कांदे आता भरायचेच दोन तीन दिवसामध्ये. तर हेच लग्न लग्नच चालू होते, त्यामुळे वेळच नव्हतं मिळत. आता संपले लग्न, आजपर्यंत होते, ते झालं की आता उद्या परवा कांद्याच्या पोळींना भरायला सुरुवात करायची. तर चला मी पहिले इथं बांधून घेते आता हे. तर हे बघा, इथे आपलं जे शेडवरती कांदे आपण वावरातून आणून टाकले होते ते बाहेर लावून टाकायचं काम सुरू झाले. हे बघा, इकडे बसलेली पंकजा कॅरेटवर आणि एवढीच भरत आली आता. आणि ह्या साईडने पण आपण चिंगळ्या ज्या आहेत त्या बारीक बारीक त्या पण लावायला सुरुवात केली चारा लावून त्याच्या त्या बाजूने तुम्हाला मी दाखवते पुढं. तर हे बघा, याच्या या बाजूने इथे टाकायला सुरुवात केली. तर चिंगळ्या पण एवढं भरलं आहे आपलं आता इथून तर इथपर्यंत. तर हा कप्पा जो आहे चिंगळ्यांसाठीच केला आहे. तर काना कांद्यांवरती झोपलाय मस्त, काहीतरी खातो पण आहे. तर हे बघा, आपले पांढरीमधून जे गाई गोरा तिकडे बांधलेले होते ते आता घरी घेऊन आले आणि ते शेजारच्यांचं जे आहे शेत कांद्याचं खाली झाले, तर तिथे बांधायला चालवले आता त्यांना. तर आपलं कांद्याचं काम पण कंप्लीट व्हायवरच आले. आज शक्यतो होऊनच जाईल काम राहिलेलं. हे हे तर मोसम ज्या दिवशी पाऊस झाला त्या दिवसापासून असाच आहे. काल पण एवढं काही खास ऊन नव्हतं आणि आज सकाळी सकाळी पण एवढं काही ऊन वाटत नाही दिवसभर पडेल असं. तर दिवसभर काही सांगता येत नाही, पडलं तर पडेल पण. हे बघा, जिथे ते हिरवळ हिरवळ दिसते तिथे बांधायला न्यायचंय. हे हा इकडेच गरके मारतोय. पळ. तर शक्यतो जोरात पळत जाईल. गाय पण ओढती जोपर्यंत वासरू तिच्यापर्यंत पोहोचत नाही. एकमेकाची सवय झाली त्यांना. तिचं म्हणजे स्वतःचं ना हे वासरू, पण तरी पण ते दोघं सोबत असल्यामुळं तिला त्याची सवय झाली. गेलं बघा वासरू पळत पळत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये.